जीवन भालेराव, अहमदनगर जिल्ह्यातून आलो. माझे वडील तात्याराम धनाजी भालेराव यांना 1 फेब्रुवारी 2024 साली श्वास घेण्यासाठी त्रास झाला म्हणून आम्ही मोठ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. 8 ते 10 दिवस ऍडमिट ठेवल्यानंतर, सगळ्या तपासण्या केल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की राईट लंग एरियामध्ये त्यांना ॲडिनोकार्सिनोमा आहे आणि तिथं एक ट्युमर डेव्हलप झाला आणि त्या ट्युमरची साईज 9.5 सेंटीमीटर बाय 11.5 सेंटीमीटर एवढी आहे. त्यातून प्लुरल इफ्युजन झाले आणि ते इफ्युजन इतकं वाढले की पूर्ण लंगचा एरिया त्यांनी कव्हर केला. त्यामुळे टॅपिंग करून जवळपास 4.5 लिटर पाणी त्यांच्या लंगमधून बाहेर काढावं लागलं. त्यानंतर पुढची ट्रीटमेंट आम्हाला सर्व expert doctor, oncologist, MD medicine, oncosurgeon या सगळ्यांचे ओपिनियन घेतल्यानंतर सगळ्यांनी एकच सजेशन दिलं की आता यापुढे तुम्हाला केमोथेरपी घ्यावी लागेल किंवा रेडिएशन घ्यावे लागेल, त्याशिवाय आता दुसरी कोणती ट्रीटमेंट उपलब्ध नाही. मी वैद्यकीय क्षेत्रातल्या लोकांशी निगडीत आहे. केमोथेरपी आणि रेडिएशनचे साईड इफेक्ट होतात हे मला याची जाणीव आणि खूप सगळे पेशंट्स मी ते बघितलेले. म्हणून वडिलांना केमोथेरपी किंवा रेडिएशन न देण्याचा मी निर्णय घेतला. आणि मग ट्रीटमेंट काय करायची, तर डॉक्टर विजयकुमार माने हे खूप गेल्या 15 वर्षापासूनचे आमचे सहकारी मित्र राहिलेले आहेत. मी त्यांच्याशी फोनवर चर्चा केली की असे असे रिपोर्ट्स आहेत, वडिलांना असा असा त्रास झालाय. त्यांनी रिपोर्ट्स पाहिल्यानंतर मला म्हटले की काही काळजी करू नका, आपल्या उपचाराने पेशंट पूर्ण बरा होईल, तुम्ही घेऊन या आणि आपण तुमच्या वडिलांना ट्रीटमेंट चालू करू. 19 फेब्रुवारी 2024 ला पहिल्यांदा मॉडर्न homeopathy च्या हेड ऑफिसच्या कोल्हापूर सेंटरला आम्ही आलो आणि डॉक्टरशी चर्चा केल्यानंतर, सगळं स्टडी केल्यानंतर त्यांना ट्रीटमेंट चालू केली. 3 महिन्यानंतर पुन्हा 16 मे 2024 ला आम्ही आलो. त्यावेळी चेस्ट CT scan करून आलो, तर मूळ गाठ जी होती त्या गाठीच्या जवळपास 45% ती गाठीची साईज कमी झालेली होती. पुन्हा ट्रीटमेंटचा कोर्स चालू ठेवला. ऑगस्ट महिन्यात आलो आम्ही 16 ऑगस्ट 2024 ला. त्यावेळी मात्र त्याचा रिपोर्ट खूप आश्चर्य करणारा होता. 11.5 सेंटीमीटरची गाठ 3.4 सेंटीमीटर पर्यंत आलेली होती. कंटिन्यू ही ट्रीटमेंट चालू ठेवली आणि आतापर्यंत म्हणजे आता एक वर्ष होऊन गेले, 14 महिने झाले त्यांना. 14 महिन्यामध्ये त्यांना कधीच परत प्लुरल इफ्युजन झालं नाही, ते पाणी वाढलं नाही, त्यांना दम लागायचा त्रास परत कधी झाला नाही. त्यांचा खोकला जो होता तो खूप कमी होत होत म्हणजे अगदी नगण्य, फक्त सकाळी उठल्यावर एकदा क्वचित एका दुसऱ्या वेळेला खोकला त्यांना येतो, त्याचाही त्रास जवळपास त्यांचा संपलेला आहे. सर्दीचं प्रमाण त्यांचं कमी झालेलं आहे, श्वास घ्यायला त्यांना काही त्रास नाही, चालायला काही त्रास नाही, ते व्यायाम करतात, व्यवस्थित खातात. मध्ये मध्ये आम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार काही तपासण्या करतो. आता रिसेंट मागच्या आठवड्यामध्येच एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात आम्ही काही तपासण्या केल्या आणि सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आलेले आहेत. हार्ट त्यांचं नॉर्मल आहे, किडनी फंक्शन नॉर्मल आहे, लिव्हर फंक्शन नॉर्मल आहे आणि आपला जो मूळ आजार होता म्हणजे जो लंग अडिनोकार्सिनोमा होता त्याची जी साईज होती फेब्रुवारी 2024 मध्ये, आता ती साईज 2.2 बाय 2.4 सेंटीमीटर एवढी राहिलेली आहे. याच्या व्यतिरिक्त 7 ते 8 छोटे छोटे जे काही ट्युमर होते, छोट्या छोट्या गाठी डाव्या आणि उजव्या बाजूला पसरलेल्या होत्या, त्या सगळ्या दोन्ही फुफ्फुसामध्ये होत्या, त्या सगळ्या गाठी निघून गेल्यात.
दोन्ही फुफ्फुसामध्ये होत्या.
म्हणजे कोणत्याच रिपोर्टमध्ये ते आता दिसत नाहीये, म्हणजे त्या गाठी नष्ट झालेल्या आहेत आणि आजार हा पूर्ण बरा होण्याच्या दृष्टीने पेशंटची वाटचाल चालू आहे. डॉक्टर विजयकुमार माने सरांना आम्ही मनापासून धन्यवाद देतो.
श्री तात्याराम धनाजी भालेराव, अहिल्यानगर येथील रहिवासी. साल 2024च्या सुरुवातीला त्यांना अचानक श्वास घेण्यास त्रास होऊ लागला. विशेषतः चालताना आणि आंघोळ करताना त्यांना दम लागायचा. जानेवारी 2024 अखेरीस त्यांनी अहिल्यानगर येथील एका रुग्णालयात तपासणी केली. तेथे त्यांची सर्व आवश्यक तपासणी झाली आणि डॉक्टरांनी त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल होण्याचा सल्ला दिला. एक आठवडाभर ते रुग्णालयात ॲडमिट होते. या काळात डॉक्टरांनी त्यांच्या छातीतून सुमारे 5 लिटर पाणी बाहेर काढले. त्यानंतर डॉक्टरांनी सांगितले की त्यांच्या छातीत ICD tube टाकली आहे, जी दीर्घकाळ ठेवावी लागेल. 17 फेब्रुवारी 2024 रोजी करण्यात आलेल्या पेट स्कॅनमध्ये डॉक्टरांनी सांगितले की त्यांच्या उजव्या फुफ्फुसाच्या खालच्या भागात ट्यूमर आहे, ज्यामुळे छातीत पाणी साचत आहे. डॉक्टरांनी हेही स्पष्ट केले की हे पाणी पुन्हा पुन्हा साचणार आणि त्यासाठी केमोथेरपी, रेडिओथेरपी किंवा ICD tube कायम ठेवावी लागेल. 19 फेब्रुवारी 2024 रोजी तात्याराम भालेराव आपल्या कुटुंबासह मॉडर्न homeopathy क्लिनिकमध्ये आले. त्यांनी आपल्या सर्व वैद्यकीय तपासण्या डॉक्टर विजयकुमार माने यांना दाखवल्या. डॉक्टर माने यांनी त्यांना आश्वस्त केले की मॉडर्न homeopathy मध्ये या आजारावर प्रभावी आणि सुरक्षित उपचार शक्य आहेत आणि ते पूर्णपणे बरे होऊ शकतात. 17 फेब्रुवारी 2024 रोजी केलेल्या पेट स्कॅन रिपोर्टनुसार त्यांच्या उजव्या फुफ्फुसात 95 बाय 93 बाय 99 mm इतक्या आकाराची मोठी कॅन्सरची गाठ आढळून आली. पण मॉडर्न homeopathy चे उपचार सुरू केल्यानंतर फक्त 3 महिन्यात त्यांचा धाप लागण्याचा त्रास कमी झाला, वजन वाढले आणि पचन सुधारले. यापुढील स्कॅन रिपोर्टमध्ये सातत्याने सुधारणा दिसून आली. 17 मे 2024च्या रिपोर्टनुसार गाठ 96 बाय 78 बाय 65 mm झाली. 15 ऑगस्ट 2024च्या रिपोर्टनुसार गाठ 88 बाय 74 बाय 50 mmवर आली. 6 जानेवारी 2025च्या रिपोर्टनुसार गाठ 11.6 बाय 9.0 बाय 8.2 सेमीपर्यंत लहान झाली. 22 एप्रिल 2025च्या शेवटच्या रिपोर्टनुसार गाठ केवळ 24 बाय 22 mm इतकीच राहिली. फक्त 6 महिन्यांच्या उपचारानंतर त्यांच्या फुफ्फुसात पाणी साचणे पूर्णपणे थांबले. आता त्यांनी एक नव्या जीवनाची सुरुवात केली आहे. त्यांचे वजन वाढले आहे, धाप लागणे खूपच कमी झाले आहे आणि ते आता व्यवस्थित चालू फिरू शकतात. इतकेच नाही तर ते आता डोंगराळ रस्त्यांवर सहज चढू शकतात, स्वतः गाडी चालवतात आणि सर्व कामात सक्रिय आहेत. मॉडर्न homeopathy च्या उपचारांवर विश्वास ठेवल्यामुळे आज श्री तात्याराम भालेराव एक निरोगी आणि आनंदी जीवन जगत आहेत.